राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून गंगापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 5200 रुपयांचा दर मिळताना त्या ठिकाणी दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता व्यक्त केला जातोय. गंगापूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, वर्धा असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळाला आहे. शेतकरी मित्र हो, 22 जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा फक्त 142 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3800 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 4801 रुपया प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी मालेगाव. आवक झाली बघा 13 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3790 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मालेगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. यापुढे जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी गंगापूर. आवक झाली बघा फक्त 9 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4225 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 5200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा फक्त 95 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3555 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4320 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची आवक आता त्या ठिकाणी कमी होताना त्या ठिकाणी दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. इथं सुद्धा कमी आवक आहे, 150 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3940 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4270 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक त्या ठिकाणी आहे 771 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4440 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती त्या ठिकाणी आहे जालना. आवक झाली बघा फक्त 930 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची जी काय पुढील बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा 1331 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला 4341 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा 800 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय इथं 4010 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा फक्त 803 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय सोयाबीनला हिंगणघाट बाजार समितीमध्ये 4340 रुपये प्रति क्विंटल.